आज जी बैठक घेण्यात आली होती कशा संदर्भात होती आणि बैठकीचा काय विषय होता?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे यासाठीचं आमचं आंदोलन सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेग घेत आहे. ठिकठिकाणी महाराष्ट्रामधल्या जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चे झाले. आझाद मैदानावर आमचे यापूर्वी तीन मोर्चे झालेले आहेत. चोवीस दिवसाचा आमचा बेमुदत आमरण उपोषण झालेलं आहे. तरीही राज्य सरकार झोपेचं सोंग घेतलेलं हे राज्य सरकार जागं व्हायला तयार नाही. आमची मुख्य मागणी ही आहे की ज्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही रो प्रशिक्षण दिलात त्यांचा सहा महिन्याचा कार्यका का कालावधी संपलेला असताना आम्ही त्यांना सरकारच्याकडे आमची मागणी आहे की यांना कायमस्वरूपी आता रोजगार द्या. पण सरकारनं आमच्या आंदोलनाची दखल घेत पुन्हा कार्यकाल वाढवला प्रशिक्षणाचा. तर आम्हाला प्रशिक्षणाचा कालावधी पाहिजे नाही आहे, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. आणि या सगळ्या आमच्या महाराष्ट्रातल्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना ज्या आस्थापनेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे तिथे कायमस्वरूपी क तिथेच कायम करू असं पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आणि उपमुख्यमंत्री आपले कौशल्य विभागाचे मंत्री आपले मंगलप्रभात लोढाजींनी ठिकठिकाणी म्हटलेलं आहे त्याच आस्थापनेमध्ये आम्ही कायम करू. पण आज ते त्यांच्या शब्दावर कायम नाही आहेत. म्हणून सरकारला जागं करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन बांधणी चालू आहे आणि संघटन बांधणीच्या माध्यमातून ही आजची बैठक आहे.
आजच्या बैठकीमध्ये पुढील धोरण काय असणार आहे आपलं?
पुढील धोरण आमचं आता आमचं संघटन बांधणी अगोदर प्रथम संघटन बांधणी संघटन बांधणी झाली की पन्नास हजार प्रशिक्षणार्थ्यांचा नागपूर येथील देवेंद्र फडणवीस यांच्या घरावर आमचा धडक मोर्चा असेल आणि त्यानंतर आमचं आंतरवाली सराटी मध्ये जसं जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केलं आणि संपूर्ण राज्याचं आणि संपूर्ण सरकारचं लक्ष वेधलं, अशा पद्धतीनं बालाजी पाटील चाकूरकर आणि प्रशिक्षणार्थी मिळून आम्ही महाराष्ट्रातल्या एका ग्रामीण ठिकाणी प्राणांतिक आमरण उपोषण करून राज्य सरकारला जाग करण्याचा प्रयत्न करणार.
फडणवीस साहेबाची भेट घेणार आहे ह्या संदर्भात काय घेणार आहे मुंबईला जाऊन?
हो, घेणार आहे, घेणार आहे.